हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आम्ही आज पण आलो आहे शंकर महाराजांच्या मठामध्ये. 7 वाजता आरती असते. आता 6:45 वाजले त्या. थोड्या वेळात आरती सुरू होईल.
गुरुर्देव महेश्वर. जय देवी जय देवी. त्रिभुवनी बाधा तुझे नाही चारी धामे बोले काही काही करता पडलो प्रवाही केतू भंडारा हे पावसलो नाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरेश्वर तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न तुझे प्रसन्न होती निजभाषा केशापासून तोडी तोडी तो भाषा अंबे तुझ वाचून कोणतो आशा नरंत झाला परपर जगलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरेश्वर तारक संजीवनी जय देवी जय देवी. लोलोते वृंदाळा ब्रह्मांडी माळा शीशगंध काळा त्रिनेत्री काळा लावण्य सुंदर मस्तकी माळा तेथून निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नीली विशाळा अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा विभूतीचे उधळ गजगंध नीळा ऐसा शंकर शोभे उभा हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. दैवी तत्व सागर मंथन केले त्यामागी लौकिक सापडले केतू असुर प्राशन केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव. वर्णम वंदन सुंदर मनावी पंचानन मोहन मंडन सुंदरावी सत्वकीचे बीज वाचे उच्चारी लोगो टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव. त्रिमूर्ती दत्त हा त्रिगुणी अवतार त्रिलोक्य रामा नेती नेती शब्द अनुमाना सुरवर मंडन योगी ब्रह्मादिन ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती वाळीता हरली भचिता जय देव जय देव. स्वतः असे तरी तू एक दंत आबाक्याची कैसे कळले मात पराही परतली तू कैसा हेत जन्मा मरणाचा पुरलेसे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती वाळीता हरली भचिता जय देव जय देव. सत्य येऊन उभा टाकला सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला प्रसन्न होई आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती वाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, परतले मन झाले मनमन, नितूपणाची झाली वळवण, एका जनार्दन श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती वाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. पंचानन हनुमान शंभूची तनया, कंडामणी कंडी कान ओनिया, कुणी गंगा मरतुया तो दुसर पिवळा, हिरे गंधर्वा सिंदुरांच्या माळा. जय देव जय देव जय शिवमल्हारी, वारी दुर्जन वारी नंदक पहारी. जय देव जय देव. सुरवर समोर वरदे मजलादी देवा, नाना नामे गाईन ही तुमची सेवा, अगणित वृंदावया वाटत सेवा, पांढरा झेंडा नेर पामर केरवा. जय देव जय देव जय शिवमल्हारी, वारी दुर्जन वारी नंदक पहारी. जय देव जय देव. रघुवीर श्रवणी शंकर वैरी बाला, तो हा कलंक अवतार झाला, याला दियाकडे भावले लीला, स्वामी रामदासा शंकर भेटला. जय देव जय देव जय शिवमल्हारी, वारी दुर्जन वारी नंदक पहारी. जय देव जय देव. जय देव श्री गुरु शंकर महाराजा, ओवाळू सच्चिदानंद योगी राजा, अरुण लक्ष लक्ष त्या वाती पजळोनी, निज अहंकार कर्पूर पेटवोनी, हनुमंत मुनीचा घंटा करुणी, ओवाळू तुझ्या चरण मरण योनी, तो भक्त निधीचा देव, निज भक्तांतरी देव, ज्ञानावस्त्राचा मेव, फलकमल चरण भावाला, ओवाळू सच्चिदानंद योगी राजा. जय देव श्री गुरु शंकर महाराजा, ओवाळू सच्चिदानंद योगी राजा. ओंकार स्फूर्ती जयची तुझी गोपाक्षी, निरांग आले भवलक्षी, शिवसाक्षी भोजन सखा सतत लक्षी, निवांत कमल विषय फळे पक्षी, नारायणाच्या बोलविले सोंगडी शनी रूप झाले, शिवस्मरण कधी नचकेल, तुझी विसरला पारमार्थिक दादा, ओवाळू सच्चिदानंद योगी राजा. जय देव श्री गुरु शंकर महाराजा, ओवाळू सच्चिदानंद योगी राजा. जय शून्य तत्व ते आकार मांडिले, निरुद्ध तत्व अवतारी दूषविले, जगजीव तारणे असुरात्मक झाले, ते दत्त श्री दत्त रूप घेतले, तदरूप एक रस ज्योती, कारुण्य लक्ष जगस्फूर्ती, यशवंत गुरूंची मूर्ती, कैवल्य निधीचा उघडा दरवाजा, ओवाळू सच्चिदानंद योगी राजा. जय देव श्री गुरु शंकर महाराजा, ओवाळू सच्चिदानंद योगी राजा. सप्ताने उठताने भूताने जय देव जय देव जय श्री हनुमंता स्वामी हनुमंता, तुझे प्रसादे न पूर्तता. जय देव जय देव. दुमदुमले पाताळे उठला प्रतिशब्द, थरथरल्या धरणी धर्मानी लाकेत, कडाडले पर्वत उपजन बुद्धेत, स्वामी रामदासा शक्ती जय देव जय देव जय श्री अनंता स्वामी अनंता तुमचे प्रसाद वैकुंठा जय देव जय हरी गदाधर मंदिर गजानन
पायन रूप तुझे आलिंगनानंद पूजन भवे वाळिन मये नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
कृष्ण कृष्ण हरे हरे. संतवर्य श्री योगी राज प्रभू शंकर महाराज, वंदन करुणी चरणी अर्पितो भक्तीचा सार. आदर्श लीला अगाध महिमा अमर्याद करणी, सदैव आम्ही नतमस्तको आपल्याच चरणी. इष्ट देवता ग्राम देवता स्थान देवताई, सर्व देवता आमच्या अर्थी आहात हो तुम्ही. सकलही देवांच्या रूपात तुम्ही दर्शन दे, अधिकार हा प्रचंड तुमचा परळोनी आहे. अशक्य जे जे जगी सहज ते तुम्हाला शक्य, तुम्ही कोण हे ओळखणे हे मानवान शक्य. जी जी इच्छा मनी धरावी पूर्ण तुम्ही करता, जे जे तुमच्या मनात येईल करुणी दाखविता. भूत भविष्य आणि वर्तमान हे तुमच्या हातात, महाकाळ हा तुम्हा पुढे हो होई भयभीत. तुम्हा पाहणे तुम्हा स्मरणे येणे दर्शन, भाग्याविन या गोष्टी साऱ्या येतील घडून. तुमच्या चरणी सतत आमची वाढावी निष्ठा, अयोग्य गोष्टी आम्हाला हो वाटाव्या विष्ठा. धरले आम्ही भावे तुमचे जगी घट्ट चरण, सोडणार कधी नाही आम्ही आले जरी मरण. नित्य घडावे स्मरण पूजन देव रंगावा, शंकर महाराजांचा जय जयकार मुखी व्हावा. माझ्या शंकर महाराजांचा
जय जयकार मुखी व्हावा, माझ्या शंकर महाराजांचा जय जयकार मुखी व्हावा.
अपराध क्षमा
आता केला पाहिजे गुरु हा
केला पाहिजे. अभंग सुबद अभंग सुबद कोण
वर्णिले तुझे,
नकळची काळ विना वाजला कैसा, गुरु हा वाजला कैसा. अस्ताव्यस्त पडे अस्ताव्यस्त पडे माझ झाला भलतेचा.
अपराध क्षमा आता केला पाहिजे गुरु हा केला पाहिजे.
अभंग सुबद अभंग सुबद कोण
तुझे
नाही बाल ज्ञान नाही कंठ सुस्वर, गुरु हा कंठ सुस्वर. झाला नाही बरा, झाला नाही
बरा वाचरण उच्चार. अपराध क्षमा केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद सुपद अबद सुपद गुण वर्णिले तुझे.
दिये वंदन बाणे देवा गेले वाकुले, गुन्हे भेले वाकुले. गुण दोष नसावा, गुण दोष नसावा बाबा सेवकाकडे.
अपराध क्षमा केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद सुपद अबद सुपद गुण वर्णिले तुझे. अबद सुपद गुण वर्णिले तुझे. अबद सुपद गुण वर्णिले तुझे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु श्री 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 शंकर बाबा महाराज की जय. शंकर, जय शंकर.
त्याचा मेसेज उद्या परवा येईल. ज्यांना नंबर लावायचा आहे त्यांनी लावून घ्या आणि पुढच्या येणाऱ्या सोमवारच्या आरतीला सर्वांनी उपस्थित राहा. सोमवारची आरती दादांच्या हस्ते होणार आहे. जय शंकर.
जय जय राम.
बोला जय हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी बोला जय हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी बोला जय हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी बोला जय हनुमान की. दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा
रे ब्रह्मानंदी डोल रे.
शंकर शंकर बोल रे ब्रह्मानंदी डोल रे.
शंकर शंकर बोल रे ब्रह्मानंदी डोल रे.
शंकर शंकर बोल रे ब्रह्मानंदी डोल रे.
शंकर माझा शिव शंभो, शंकर माझा शिव शंभो.
शंकर माझा शिव शंभो, शंकर माझा शिव शंभो.
शंकर माझा शिव शंभो, शंकर माझा.
राजा योगीराज सद्गुरु श्री शंकर बाबा महाराज की जय शंकर. काय आवाज येत नाही, भूक लागले बहुतेक, होऊन जाऊ दे एकदा. जय शंकर, jai jai Shankar. सर्वांनी आता शिस्तीनं दर्शन घ्या. सेवेकरी महाप्रसादाची पूर्ण झाल्याशिवाय अन्नदान.
अंधार पडतोय का?
नाहीतर काय त्यांना मग जास्त माणसं घेतात.
हो, त्यांच्या वरच कर की सुरू बाळा.
बंद सुटल्या त्या दिवशी गुराला पाणी.
तर आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.